चांदोली राष्ट्रीय उद्यानातील सातारा जिल्ह्यांतर्गत मौजे मळे, कोळणे व पाथरपुंज मधील ज्या बाधितांनी रोख रक्कम घेऊन पुनर्वसित होण्याचा पर्याय क्रमांक एक स्वीकारला आहे अशांसाठी जोपर्यंत प्रत्यक्ष मोबदला मिळत नाही तोपर्यंत नवीन बदली दिनांक समन्वयाने ठरवावा, त्यासाठी प्रांताधिकाऱ्यांनी लोकांशी वाटाघाटी व चर्चा करावी असे सांगून ज्या खातेदारांनी गावठाणांमध्ये जागा पसंत केली आहे अशा ठिकाणी संबंधित यंत्रणेने खातेदारांना प्रत्यक्ष घेऊन जावे व जागेच्या हद्दी निश्चित कराव्यात. एकदा तत्वतः जागा पसंत पडली की त्या ठिकाणी सर्व नागरी सुविधा उपलब्ध करून देण्याचे निर्देश पालकमंत्री शंभूराज देसाई यांनी दिले. पाटण तालुक्यातील मौजे कोळणे, मळे व पाथरपुंज गावातील पुनर्वसनाच्या कामाचा आढावा घेण्यासाठी पालकमंत्री शंभूराजे देसाई यांच्या अध्यक्षतेखाली जिल्हाधिकारी कार्यालयात बैठक झाली. या बैठकीला निवासी उपजिल्हाधिकारी नागेश पाटील, वन्यजीव संरक्षक स्नेहलता पाटील, उपवनसंरक्षक आदिती भारद्वाज, भूसंपादन अधिकारी मनोहर गव्हाड, प्रांताधिकारी सोपान टेंबे, तहसीलदार अनंत गुरव यांची प्रमुख उपस्थिती होती. महाराष्ट्र प्रकल्पग्रस्त व्यक्तीचे पुनर्वसन अधिनियम एकोणीसशे नव्याण्णवमध्ये पुनर्वसन लाभक्षेत्रात करण्याबाबत तरतूद आहे. तथापि अभयारण्याच्या बाबतीत सिंचन प्रकल्पासारखे लाभ क्षेत्र नसल्यामुळे पुनर्वसनाकरिता पर्यायी जागा मिळणे फार अवघड ठरत असल्याने अभयारण्य, राष्ट्रीय उद्याने तथा अन्य वन्य प्रकल्पामुळे बाधित होणाऱ्या कुटुंबांचे पुनर्वसन धोरणासाठी पर्याय क्रमांक एक व पर्याय क्रमांक दोन स्वीकारण्याबाबत शासन निर्णय झाला आहे. यामध्ये पर्याय क्रमांक एक स्वीकारणाऱ्या प्रति कुटुंबाला पंधरा लाख रोख रक्कम देऊन स्वतः पुनर्वसित होऊ इच्छित असणाऱ्या कुटुंबांचा समावेश असणार आहे. तर पर्याय क्रमांक दोनच्या तरतुदीप्रमाणे प्रकल्पग्रस्तांना पुर पुनर्वसनाकरिता नागरी सुविधांसह पर्यायी जमीन वन विभागाने उपलब्ध करून देण्याची तरतूद आहे. चांदोली राष्ट्रीय उद्यानातील सातारा जिल्ह्यां जिल्ह्यांतर्गत मौजे मळे, कोळणे व पाथरपुंज बाधित गावातील पन्नास खातेदारांनी पर्याय क्रमांक एक स्वीकारला आहे. यापैकी बारा कुटुंबांना दहा लाख रोख रक्कम देण्यात आली आहे. उर्वरित सदरचा पर्याय निवडलेल्या खातेदारांच्या प्रस्तावासाठी पाठपुरावा करावा असे निर्देश पालकमंत्री यांनी या बैठकीत दिले. पर्याय क्रमांक दोन स्वीकारलेली कुटुंबे दोनशे पंच्याहत्तर असून त्यांचे प्रस्ताव सादर करण्यात आले आहेत. यापैकी एकशे सोळा कुटुंबांच्या प्रस्तावाला मंजुरी प्राप्त झाली आहे. मुख्य वनसंरक्षक कोल्हापूर यांच्या वतीने जमीन वळती करण्यासाठीचा प्रस्ताव सादर केला असून मौजे मळे गावाचा प्रस्तावास मंजुरी प्राप्त झाली आहे. प्रकल्पग्रस्तांनी पसंत केलेल्या कराड तालुक्यातील मौजे खराडे येथील जमिनीचे सपाटीकरणाचे तसेच प्राथमिक नागरी सुविधांच्या कामास लवकरच सुरुवात होणार असल्याचे पालकमंत्री शंभूराजे देसाई यांनी सांगितले.
नमस्कार, मी संजय कांबळे.
मळेगाव, तालुका पाटण, जिल्हा सातारा. आज या ठिकाणी सातारा जिल्ह्याचे पालकमंत्री माननीय नामदार शंभूराज देसाई साहेब यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये आज मळे कोळणे पाथरपुंजच्या पुनर्वसन बाबतच्या आढावा बैठक आज माननीय मंत्री महोदयांच्या उपस्थितीमध्ये संपन्न झाली. गेल्या तीस पस्तीस वर्षाच्या प्रदीर्घ संघर्षानंतर आज या ठिकाणी मळे कोळणे पाथरपुंजच्या विषयासाठी विषयासाठी खास बैठक या आयोजित केली गेली. त्यामुळं समस्त खातेदारांना, प्रकल्प बाधितांना त्या गोष्टीचं समाधान होतं. माननीय मंत्री महोदयांना आम्ही सांगितलं की आमचं जे पुनर्वसन होणार आहे तो बंदी दिनांक जो आहे एकतीस सात दोन हजार आठ या बंदी दिनांकाला अनुसरून आमचं पुनर्वसन करण्याचा वन विभागाचं आणि शासनाचं धोरण आहे. परंतु प्रकल्प बाधितांचं म्हणणं आहे की दोन हजार आठच्या हिशोबानं जर पुनर्वसन आमचं केलं तर ते आम्हाला मान्य नाही, कारण दोन हजार चोवीस संपूनही आम्ही अद्यापही जागेवरती आहोत आणि म्हणून दोन हजार चोवीसच्या तारखेऐवजी त्याऐवजी पुढे दोन हजार सोळा, दोन हजार वीस किंवा आज अखेर अगर तारीख घेऊन आमचं संकलन याद्या तयार केल्या गेल्या, मूल्यांकन याद्या तयार केल्या गेल्या तर खातेदारांवरती अन्याय होणार नाही, त्यांना जास्तीचा मोबदला मिळेल, अशा प्रकारची मंत्री महोदयांनी संबंधित सगळ्यांना सूचना केलेल्या आहेत. आणि आमची ग्रामस्थांची, तिन्ही गावच्या प्रकल्प बाधितांची तशीच मागणी आहे आणि त्या अनुरूप मंत्री महोदयांनी संबंधित सगळ्यांना आदेश दिलेले आहेत. आमची अपेक्षा आहे की संबंधित सर्व यंत्रणा, वन विभागाचे अधिकारी असतील, तालुक्याचे प्रांत महोदय असतील, तालुक्याचे तहसीलदार असतील आणि संबंधित त्यांच्या का, कार्यकक्षेत येणारे सगळे अधिकारी असतील, या मंडळींनी तत्काळ तीन गावच्या प्रकल्प बाधितांशी संपर्क करावा आणि ताबडतोब संकलन याद्या दुरुस्त कराव्यात, ज्याच्यामध्ये अठरा वर्षे पूर्ण झालेली मुलं, अठरा वर्षे पूर्ण झालेल्या मुली कोणीही त्यातून वंचित राहणार नाही, लाभापासून कोणी वंचित राहायला गेला नाही पाहिजे. अशा प्रकारचं तीन गावच्या आमच्या समस्त प्रकल्प बाधितांची, ग्रामस्थांची वर्षानुवर्षाची मागणी होती आणि आज ती मंत्री महोदयांनी तशा प्रकारे काम करा असे आदेश देऊन थोडासा आम्हाला दिलासा देण्याचा नक्की प्रयत्न केलेला आहे.
पुढची भूमिका काय नेमकी तुमची?
पुढची भूमिका अशीच असणार आहे. आज अखेर आम्ही वन विभागाला, शासनाला सर्वतोपरी सहकार्य केलेलं आहे तीन गावच्या जनतेने, आम्ही तिथल्या लोक कार्यकर्त्यांनी, आणि यापुढे सुद्धा आमचं सहकार्य राहणार आहे. फक्त वन विभागाच्या लोकांनी किंवा इतर संबंधित सगळ्या लोकांनी आमच्या अडचणी ज्या आहेत त्या नेमक्या समजून घेतल्या पाहिजेत आणि आम आम्ही म्हणू तशा प्रकारे कागदोपत्री रेकॉर्ड तयार केलं पाहिजे. कारण एकोणीसशे पंच्याऐंशी पासूनचा हा सगळा सगळा प्रयत्न आहे आणि आज पस्तीस चाळीस वर्षापासून आम्ही सगळे पुनर्वसन होईल या प्रतीक्षेत आहोत आणि आज अखेर आमच्या प्रश्नावरती ठोस असं काही कामकाज झाले नाही, त्यामुळे जनता आणि तिथली आम्ही प्रकल्प बाधित अतिशय नाराज आहे. आज मंत्री महोदयांनी थोडंसं आशेचा आम्हाला किरण दिलेला आहे आणि त्यानुसार ही संबंधित सगळे अधिकारी, संबंधित वन विभागाची सगळी यंत्रणा त्यांनी सूचना केल्याप्रमाणे आणि ग्रामस्थांशी सल्लामसलत करून आम्हाला जसं अपेक्षित आहे तशा प्रकारच्या संकलन याद्या तयार करतील, तशा प्रकारच्या मूल्यांकन याद्या तयार करतील आणि ज्याच्यामुळं आमच्या सगळ्या प्रकल्प बाधितांना योग्य तो न्याय मिळेल, कोणावरती अन्याय होणार नाही आणि सगळ्यां सगळ्यांचं बऱ्यापैकी सगळं मोबदला आणि इतर सगळ्या गोष्टी चांगल्या होतील.